नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन मी वर्षा तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आज पहिल्यांदाच ब्लॉग बनवत आहे दादा आणि ताई. माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो कसा नाही नक्की मला सांगा. तर चला मी तुम्हाला आमची शेती दाखवते. ते बघा, शेतामध्ये तूर लावलेली होती आम्ही. ते तुरीवरती अशा आळ्या होऊ लागल्या दादा आणि ताई. त्या त्यासाठी काय करावं काय नाही नक्की सांगा प्लीज. तुरीमध्ये आम्ही सोयाबीन पण लावली होती, सोयाबीन काढून घेतली आता आणि तूर आहे बाकी. तर तुम्हाला आमचं शेत कसं वाटतं कसं नाही नक्की सांगा. त्यावरती शेंड्याला आळ्या पडत होत्या ना थोड्या आळ्या पण आणि पानाच्या मध्ये असे किडे पण झाले होते दादा आणि ते. त्या दिवशी औषध फवारलं आम्ही, पण मग काय होतं काय माहीत अजून. तिकडं आमचं छोटंसं घर आहे, पत्र्याचं शेड दिसत असेल तुम्हाला थोडं. तर गिलके तोडून घेतले होते झाडाचे, ह्या वेलाचे गिलके होते दादा आणि ताई. ते खूप उंच झाड आहे ते, त्या झाडावरती वेल असा चढलेला होता. असे छान छानपैकी असे गिलके भेटले आम्हाला. आम्ही तो वेल लावला पण नव्हता, असाच उगला होता ऑटोमॅटिक. तर त्याचे गिलके तोडून घेतले होते आहोनी, खूप छान गिलके लागले होते. हे बघा, एवढे सारे गिलके निघले होते. हे बारीक बारीक गिलके भज्यामध्ये टाकायला खूप छान लागतात दादा आणि ताई. मग आमच्या शेतामध्ये न लावता आम्ही आम्हाला भाजीपाला भेटतोय. तर तुम्हाला आमचं शेत कसं वाटलं कसं नाही नक्की सांगा प्लीज. खूप उंच गेलेलं आहे ते वेल, झाड पण उंच आहे ना, भोकरीचं झाड आहे ते. खूप छान प्रकारे गिलके लागले होते त्याला, खूप मोठे मोठाले पण होते वरती, पण मग ते काही काम नव्हते. अहो गेलेले आहे तिथं वरती, ते दिसत आहे थोडे थोडे. खूप उंच झाड आहे दादा आणि ताई ते. तर रात्रीचा टाईम झालेला होता, सहा वाजले, सहा वाजून दहा मिनटं झाले होते दादा आणि ताई. खूप टाईम झाला होता शेतामध्येच आम्हाला. तर बघा आमच्या इकडचं शेतातलं रात्रीचं वातावरण कसं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का नाही ते पण नक्की सांगा प्लीज. कोणी नवीन असेल ना आपल्या चॅनलला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या दादा आणि ताई. तर आता आम्ही चाललो होतो घरी. तर दादा आणि ताई, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक आणि कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद सर्वांना.